सांगलीतील विश्रामबाग परिसरात पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ निसर्गरम्य हवेशीर परिसरात श्रीकृपा कन्स्ट्रक्शनच्या वतीने नव्याने उभारण्यात येणाऱ्या श्रीकृपा सिटी प्रकल्पाचा शुभारंभ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, सदर सिटीचे ब्रँड अँबॅसेडर सिने अभिनेते शशांक केतकर, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शरद पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, अजित पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आदम अली मुजावर, डॉक्टर रवींद्र आरळी, माजी नगरसेवक विष्णू माने, राजेंद्र कुंभार, कल्पना कुळेकर, धनपाल खोत, प्राध्यापक सिकंदर जमादार, मार्केटिंग हेड दिनेश चव्हाण आणि सदर प्रकल्पाचे सर्वेसर्वा तात्यासाहेब खोत आदींसह इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
बरेचसे, म्हणजे प्रत्येकाचं नाव घेणं इथं शक्य नाही आहे. तर या सर्वांनी सोबत माझे सर्व मित्र परिवार, माझे क्रेडाईचे सर्व बॉडी मेंबर, तेही सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, CA, तसेच या कार्यक्रमावर या श्रीकृपा सिटीवर प्रेम करणारे आपण इतके सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात, यासाठी मी पहिला आपलं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. आता महत्वाचा विषय की या कार्यक्रमाची प्रस्तावना म्हणजेच या कार्यक्रमाचा, या श्रीकृपा सिटीचा आज भूमिपूजनाचा जो कार्यक्रम होता, कोनशिला ओपनिंगचा जो कार्यक्रम होता, तो आपल्या सर्वांच्या साक्षीने व्हावा हा एक माझा संकल्प होता आणि या संकल्पनाला आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं. मला खरंच छान वाटलं. माझे आदरणीय तायशेटी सर पण मला आले होते, मला भेटले, माझे गुरु आहेत ते. या कार्यक्रमाला मी त्यांना एक निमंत्रण नाही, मी आहे, येणाऱ्या किती वेळचा कार्यक्रम आहे, या, मी येतो, इतका त्यांनी शब्द दिला. तर मला सांगायला आनंद वाटेल की या कार्यक्रमाचं मेन उद्दिष्ट हे आहे की सांगलीमध्ये सर्वात मोठी सिटी, आधुनिक टेक्नॉलॉजी म्हणा, तंत्रज्ञान म्हणा, नवीन ज्या काही अमेनिटीज घेऊन हा प्रोजेक्ट आज इथं आपल्या सांगलीच्या वैभवामध्ये एक नाव लौकिक निर्माण करण्यासाठी आज हा उभा राहत आहे.
दुसऱ्याचं घर आहे ना, ते खूप भारी आहे. तर हे कंपॅरिझन शहरांमध्ये सुद्धा अनेकदा होतं.
तुम्हाला असं नेहमी वाटत असतं की मुंबई पुण्याकडची घरं यार काय घरं असतात, लॅविश मोठी घरं, काय सुखसोयी आहे, शेजारी मॉल असतो, मोठे रस्ते आहेत, शाळा आहेत, हॉस्पिटल्स आहेत, सगळं चकाचक असतं. आणि आम्हाला नेहमी वाटत असतं की अरे किती गर्दी आहे ही, या गर्दीत आम्हाला नाही राहायचंय, आम्हाला इथेच सातारा, सांगली, कोल्हापूरकडे यायचंय, जिकडे छान मोकळं वातावरण आहे, शुद्ध हवा आहे, चांगला ऑक्सिजन आम्हाला हवा आहे. त्यामुळे नेहमी हे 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 असं चालू असतं आणि याचा जो बॅलन्स सांभाळावा लागतो ना, त्यासाठी ज्यांच्याकडे जी विजन असते ती ही अशी मंडळी असतात. आणि या विजनमधनंच तुमच्यासाठी एक खूप छान इकडे आता मोठी सिटी उभी राहते. या नावातच सिटी आहे, याचा अर्थ तुम्हाला कळला असेल की यांच्या डोक्यात किती मोठं विजन आहे. त्यांना एखाद दुसरी बिल्डिंग उभी करायची नाही, तर त्यांना खरंच एक तुमच्यासाठी एक प्रति शहर उभं करायचं आहे, जिकडे अनेक कुटुंब छान नांदतील. आणि एकत्र कुटुंब पद्धती जरी मागे पडत चालली असली तरी मला असं वाटतं की इथे जेवढे बंगले आहेत, ज्या बंगल्यांना प्रत्येकाला बाग मिळणार आहे किंवा ज्या फ्लॅटमध्ये लोक राहणार आहेत त्यांना बाल्कनी असणार आहे, डुप्लेक्स फ्लॅट्स आहेत, 3 BHK flats आहेत, असा ह्यूज प्रोजेक्ट आहे. तर मला असं वाटतं की एकत्र कुटुंब पद्धती ही पुन्हा नांदू शकते. इतकी छान घरं, इतका छान प्लॅन तुम्ही सगळ्यांसमोर मांडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना, कुठल्या या व्यवसायामध्ये किंवा कुठल्याही व्यवसायामध्ये विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला जे कोणी सर्व्हिस देणार आहेत त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतोय का? आपण जर विश्वास ठेवले तर डोळे झाकून आपण तिथे पैसे गुंतवतो आणि आपण त्याचं ते सगळं छान रूप पाहतो. तर जी व्यक्ती फक्त शुभारंभाचा कार्यक्रम इतका ग्रँड, इतका मोठा करू शकते ना, ती व्यक्ती तुम्ही इमॅजिन करा की हा प्रोजेक्ट किती मोठ्या लेवलवरती उभा करू शकणार आहे. तर ही ताकद आहे, ही ताकद आहे, हा विश्वास आहे. आणि तुम्ही जरी सगळे आत्ता अरे आमचा लाडका श्री आलेला आहे सांगलीमध्ये, त्याला बघायला जाऊया, त्याला ऐकायला जाऊया म्हणून इथे आला असलात ना, तरी मी तुम्हाला सांगतोय की मी तुम्हाला भेटायला आणि इतक्या छान प्रोजेक्टचा एक भाग होण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. तर हे खरं तर उलटं घडलेलं आहे, मला तुम्हाला येऊन भेटायचं होतं. बरेच डिटेल्स प्रोजेक्टबद्दल सांगितलेले आहेत आणि लहान मुलांसाठी एक जागा असायला हवी, वयस्करांसाठी जागा असायला हवी, किंवा आम्हाला रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीजसाठी जागा असायला हवी, म्हणजे खेळण्यासाठी जागा पाहिजे, बागेत बसण्यासाठी जागा हवी, एखादं देऊळ हवं. हे जे सगळं आपण मुंबई पुण्याकडे गेल्यानंतर बघतो किंवा अनेक नातेवाईकांकडे जेव्हा आपण जातो तेव्हा म्हणतो की बाबो काय मोठी मोठी सोसायटी आहे राव, केवढं मोठी मोठी घरं आहेत तुमच्याकडे, असं जे आपलं एक पटकन होतं ना, ते आता ते जेव्हा तुमच्या घरी येतील ना तेव्हाही होणार आहे, कारण या लेवलचं प्रोजेक्ट सर इकडे उभं करतायत.